उरणला असे झाडं विकतायत. हे बघा, 100ला 4 दिलेत. कुठल्या तरी फुलांचे पौधे टाईप.
लिली बोलला ना तो?
लिली <laughs> काय माहिती, ट्युलिप टाईप दाखवलं त्यांनी, फोटो होता त्यांच्याकडे तर.
आता हे घेऊन चाललो आम्ही आमच्या फार्म हाऊसला.
सहलीला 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 जाया जा जाया जा सहलीला सहलीला जाया जा जाया.
हॅलो गाईस, आता आम्ही चाललोय फार्म हाऊसला.
हा चला, welcome to our new blog.
आता आम्ही
चला.
आणि इथे रोडवरती आमच्या उरणला असे झाडं विकतायत. हे बघा, 100ला 4 दिलेत. कुठल्या तरी फुलांचे पौधे टाईप.
लिली बोलला ना तो?
लिली <laughs> काय माहिती, ट्युलिप टाईप दाखवलं त्यांनी, फोटो होता त्यांच्याकडे तर.
आता हे घेऊन चाललो आम्ही आमच्या फार्म हाऊसला लावायला.
तर हे फार्म हाऊसला बघू, लावून एक्सपेरिमेंट करू, ट्राय करू. ये
100 रुपये एक्सपेरिमेंट.
मँगोचं झाड बघूया तू काल लावलेला.
100ला 4 होते, तर बघू कसं काय येत आहेत की नाही. तुला काय वाटते?
मला नाही वाटत येतील.
मला पण नाही वाटत, पण घेतले तरी ट्राय करू. चला,
फार्म हाऊसला गेल्यावर काय करणार?
स्विमिंग करणार.
स्विमिंग करणार?
बाबा बदला नाही डोंगरावर.
मग डोंगरावर?
हा,
डोंगरावर कुठं स्विमिंग करणार?
ते रेनी सीझन मध्ये असते.
वॉटरफॉल.
ते रेनी सीझन मध्ये असतं बाबू, आता नसतं ते. ते रेनी सीझन मध्ये वॉटरफॉल असतो तो. आता तुला स्विमिंग पूल मध्येच उतरायला लागेल.
ठीक आहे, आधीला आणि तू स्विमिंग कर. ओके.
आदिरा पण येणार स्विमिंग करायला.
आधी जात खाती आहे. हो, एवढं तर भरायला लागल.
मग तुला फुल भरून पाहिजे स्विमिंग पूल? हा,
आता एवढं तर आहे.
मग तुला किती भरायचं आहे स्विमिंग पूल? किती भरायचं आहे?
एवढं.
ठीक आहे, चालेल, तिकडे जाऊन बघूया आपण.
सिम्बा आलेला आता पुढे.
याच्यावर नाही चालत.
त्याच्यावर कुठे चालवतो सिम्बा, खराब होईल.
तोंडात नाही.
खूप जाम आहे इकडं पनवेलला.
लॉंग वीकेंड आहे ना.
लॉंग विकेंड आहे आणि पूर्ण जाम आहे इकडं, ट्रॅफिकच ट्रॅफिक. आणि आम्हाला चटई भेटली मोठी. किती कितने बाय कितने की ये? 8 बाय 10 काय. आमच्या गाडीत राहते का बघू ते, आमची एवढीशी गाडी आहे. ते वर पुढं कर ना जरा सीट. हा बस, thank you. घे घे पकड.
Thank you.
चलो, मस्त मोठी चटाई भेटली आम्हाला 8 बाय 10ची.
ते ऍक्च्युली आम्ही थोडं पुढे आलो ना, नाहीतर खूप मस्त मस्त डिझाईन्स मस्त.
हा, 1500 बोललेला, 800 रुपयात घेतली. 800 रुपयात दिली त्याने. तो फायनल 1000 बोललेला, पण 800 मध्ये दिली त्याला. आमचा सिम्बा आता झोपायचा टाइम झालाय. सिम्बा, तू काय बोलणार चटईबद्दल? चटईवर आता तू झोपणार? आता तुला चटई घेतली ती,
ते मॅट मॅट.
आता सिम्बा झोपणार बोलतो त्याच्यावरती. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता सिम्बा आमचा झोपला, म्हणजे तिकडे उठला का तिकडे मस्ती करायला सुरुवात.
हो, तिथे विला का काय बनतोय मस्त रिसॉर्ट असेल I guess.
कसला
Hidden
तिकडे जाम, फुल जाम होती. तर आम्हाला हा गाडीवाला आहे ना, तो बोलला आमच्या मागं चला, म्हणून त्याच्या मागं मागं चाललोय.
कच्चे
आता हे नवीन मस्त बघा इथे एरिया कसली.
ते बघ तिथे. अच्छा, ते वॉटर फेसिंग विलास आहेत ते.
हा, छोटासा डॅम टाईप आहे हा.
डोंगरवरती.
कसला वाटतंय यार, मस्त. कुठून कुठून आलोय आपण काय ग, गल्ल्या गल्ल्यातून.
हो ना, डोंगरातून.
हे बघा, ह्या गाडीच्याच पाठी होतो मी अजून. एकदम डोंगर विंगर व्हॅली. आता I, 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 I.
पण चांगले भेटले ते.
आता पुढून पण गाड्या आल्या, सिंगल रोड आहे. तर हे भेटलेत म्हणून आम्ही इथपर्यंत तरी आलोय.
कुठे निघू काय माहिती, बघू चल.
देखू आता कुठेतरी, चला.
पुढे चला.
हे बघा, हा राणी कॉर्नर, हा जो सर्कल आहे karjatचा, इथून पूर्ण मागपर्यंत ट्रॅफिक आहे. ही बघा ट्रॅफिक. आता इथून डायरेक्ट इथे निघालो, पूर्ण ट्रॅफिक. चल बरा झाला, क्रॉस झालं.
क्रॉस
आता डायरेक्ट फार्म हाऊस. सिम्बा
नाही, पण इथून पण तर पुढे आहे का इथून?
पुढे नाही, पुढे ट्रॅफिक नाही,
नाही नाही, म्हणजे लांब आहे ना अजून, पण आलो नाही अजून.
लांब आहे. आलो नाही, चाललोय, एवढं तर निघालो. सिम्बा कुठे आला तू? आता त्याच्यात जायचंय. कुठे आला?
चॅलेंज करतोय, बोलतोय चॅलेंज देते.
चॅलेंज करतोय. हा कुठे चालला? वरती चालला. मस्त आहे बघ. पोचलो आम्ही फार्म हाऊसला.
आणि फायनली आम्ही आलो फार्म हाऊस.
बोट भेटला. आता पाणी पाणी टाकायचं ना याच्यात, स्विमिंग पूल मध्ये टाकायचा की नाही?
स्विमिंग पूल मध्ये पावशील.
काढा व्हिडिओ काढा. सिम्बा, सिम्बा, ऐ ऐ सिम्बा, गोव्याला आला तू?
पाऊस करत टाकू का?
नको, भिजवशील भिजवशील भिजवशील.
करत टाकू.
नको नको.
आता कर आजीला. आजीला आता पण. आजीला आता पण.
काय आहे?
चिक्कू.
बर्डनी खाल्लेलं आहे वाटते.
सिम्बा बघ, पिकलेला आहे, पाहिजे?
तो काय खाणार आहे? दाखवा.
हे बघ, पिकलेला असं पडतो.
पडलेला चिक्कू. आणि हीच आहे ती मॅट जी आम्ही मगाशी घेतली. बघा केवढी मोठी आहे.
मग तो विषय त्यांचा आहे, तुम्ही कशाला उकरला तो विषय?
कारण भाऊ, मी खऱ्या आयुष्यात अशीच आहे. जर का मला
अहो, खऱ्या आयुष्यात हे गोलपोस्ट तुम्ही चेंज करू नका हो प्रत्येक वेळा.
मस्त भेटली ना?
तुम्ही खऱ्या आयुष्यात स्वतःच्या सोयीनुसार तशा असतात.
800 रुपये ना?
अच्छा, मला ते तेच करतायत.
पण तेच करतायत. हो, ते पोकच करत होते.
इथे सिम्बा आणि त्याच्या मामाची मस्ती चालू आहे.
ते त्यावेळेस होते बाबा. तुम्ही दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टींना जोडून स्वतःच्या
काय झालंय?
भाऊ, संभाषण माझ्या आणि करणमध्ये झालं होतं.
इकडे मी चिकन ठेवलंय. बघ. वा, आणि चिकन पण ऑलमोस्ट रेडी झालंय. आता थोड्या वेळाने जेवूया. इकडे आदिरा बसलीये. आदिरा, थंडी लागते तुला? थंडी लागते तिला. आता आमची पार्टी आहे. चिकन सुक्का बनवलाय आणि ऑलमोस्ट संपलाय. आणि सिम्बा इकडे बसलाय पाळण्यावर. हॅलो बाबू, जेवला तू?